नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरतीसाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, राष्ट्रपती राजवट ही घटनेच्या कोणत्या कलमान्वये लागू करता येते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चला. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 कलम 356. तर राष्ट्रपती राजवट ही पहा भारतीय राज्यघटनेच्या कलम 356 या कलमान्वये लागू करता येते. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणाला 2022चा गांधी मेंडेला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 दलाई लामा. तर दलाई लामा यांना पहा 2022चा गांधी मेंडेला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 153 नुसार कोणाची नेमणूक केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 राज्यपाल. तर राज्यपाल यांची पहा भारतीय घटनेच्या कलम 153 नुसार नेमणूक केली जाते. प्रश्न क्रमांक चौथा, विश्वनाथन आनंद हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बुद्धिबळ. तर विश्वनाथन आनंद हा जो खेळाडू आहे तर तो बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या गव्हर्नर जनरलने सन 1905मध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली? तर ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड कर्झन. तर पहा, लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने सन 1905मध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केलेली होती. प्रश्न क्रमांक 6, अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 अर्थशास्त्र. तर अमर्त्य सेन यांना पहा अर्थशास्त्र या क्षेत्रात नोबेल पारितोषिक हे मिळालेलं आहे. प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात डॅश हा हक्क आपोआप निलंबित होतो. तर ऑप्शन क्रमांक 2 स्वातंत्र्याचा अधिकार. तर पहा, जो आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार आहे तर तो राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये तो आपोआप निलंबित होतो. प्रश्न क्रमांक 8, बाऊल हा लोककला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम बंगाल. तर बाऊल हा जो लोककला प्रकार आहे तर तो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक 9, लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान व स्वातंत्र्यवीर सावरकर यांची कर्मभूमी असणारे ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 रत्नागिरी. तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पहा लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे कर्मभूमी आहे. प्रश्न क्रमांक 10, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 या कोणत्या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 उत्तराखंड. तर राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 या पहा उत्तराखंड या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत. प्रश्न क्रमांक 11, भारतरत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणाला जाहीर झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 लालकृष्ण अडवाणी. तर लालकृष्ण अडवाणी यांना पहा भारतरत्न पुरस्कार 2024 जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक 12, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे कोणी म्हटलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा सयाजीराव गायकवाड. तर सयाजीराव गायकवाड यांनी पहा महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक 13, गुजरातमधील कोणत्या नृत्य प्रकाराचा समावेश हा युनेस्कोच्या यादीमध्ये झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 गरबा. तर पहा गुजरातमधील गरबा या नृत्य प्रकाराचा समावेश हा युनेस्कोच्या यादीमध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 संदेश. तर संदेश हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते. तर संदेश हे वृत्तपत्र कोणी सुरू केलेले होते? तर ते अच्युत कोल्हटकर. कोणी? अच्युत कोल्हटकर यांनी पहा मुंबई या ठिकाणी सन 1915मध्ये, मुंबई या ठिकाणी सन 1915मध्ये अच्युत कोल्हटकर यांनी पहा संदेश हे वृत्तपत्र सुरू केलेले होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणकोणते सुरू केलेले आहे? तर ते पहिलं आहे मूकनायक, दुसरं आहे जनता आणि तिसरं आहे समता. हे तिन्ही वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले आहेत. प्रश्न क्रमांक 15, 21 डिसेंबर सन 1909 रोजी जॅक्सनवर कोणी गोळ्या झाडल्या? तर ऑप्शन क्रमांक 2 अनंत कान्हेरे. तर अनंत कान्हेरे यांनी पहा 21 डिसेंबर सन 1909 रोजी जॅक्सनवर गोळ्या झाडल्या. मित्रांनो, तुम्हाला असाही परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतो की अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनवर केव्हा गोळ्या झाडल्या किंवा कोणत्या दिवशी गोळ्या झाडल्या, तर उत्तर सांगायचं की 21 डिसेंबर सन 1909 रोजी.
प्रश्न क्रमांक 16, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 सन 1897. तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना पहा सन 1897 या वर्षी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, जम्मू काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तर ऑप्शन क्रमांक 3 महबूबा मुफ्ती. तर महबूबा मुफ्ती या पहा जम्मू काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. प्रश्न क्रमांक 18, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 तिसरा. तर क्षेत्रफळानुसार पहा महाराष्ट्र या राज्याचा भारतात तिसरा क्रमांक लागतो. तर पहिला क्रमांक पहा, पहिला क्रमांक हा राजस्थान. राजस्थान या राज्याचा क्षेत्रफळानुसार भारतात प्रथम क्रमांक आहे. दुसरा कोणत्या राज्याचा आहे? तर दुसरा क्रमांक तर ते मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याचा क्षेत्रफळानुसार पहा भारतात दुसरा क्रमांक लागतो आणि तिसरा आहे आपलं महाराष्ट्र हे राज्य. प्रश्न क्रमांक 19, तुसू हा सण कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 झारखंड. तर पहा तुसू हा जो सण आहे तर तो झारखंड या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 20, गोवरी कोणत्या भारतीय राज्यातील नृत्य नाटक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 राजस्थान. तर गोवरी हे पहा राजस्थान या भारतीय राज्यातील नृत्य नाटक आहे. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या वर्षी महाराष्ट्र या राज्यामध्ये रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा सन 1972. तर सन 1972 या वर्षी महाराष्ट्र या राज्यामध्ये पहा रोजगार हमी योजना ही सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 22, घटनेच्या कोणत्या कलमामध्ये समान नागरी कायद्याची तरतूद आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कलम 44. तर पहा भारतीय राज्यघटनेच्या कलम 44 या कलमामध्ये समान नागरिक कायद्याची तरतूद केलेली आहे. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून कोणती नदी वाहते? तर ऑप्शन क्रमांक 4 नर्मदा. तर महाराष्ट्राच्या पहा वायव्य सीमेवरून नर्मदा ही नदी वाहते.
प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या राज्यांशी महाराष्ट्राची संयुक्त सीमा नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, झारखंड. तर झारखंड या राज्याशी महाराष्ट्राची संयुक्त सीमा नाही. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्रात मध्य रेल्वेचे मुख्य केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, CST म्हणजेच मुंबई. कुठे? CST म्हणजे मुंबई या ठिकाणी मध्य रेल्वेचे मुख्य केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 26, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य हे प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 हिमाचल प्रदेश. तर भारतातील हिमाचल प्रदेश हे जे राज्य आहे तर हे राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 27, दुधाचा महापूर योजना कोणत्या वर्षापासून सुरू झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सन 1970. तर सन 1970 या वर्षापासून दुधाचा महापूर ही योजना सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प म्हणून ज्या प्रकल्पाचे वर्णन केले जाते तर त्याचं नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, भाक्रा नांगल. तर भारतातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प म्हणून ज्या प्रकल्पाचे वर्णन केले जाते तर तो भाक्रा नांगल हा प्रकल्प आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रामध्ये लोह खनिजाचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये लोह खनिजाचे साठे या मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. पुढचा प्रश्न पहा, ययाती या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 वि स खांडेकर. तर वि स खांडेकर हे पहा ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 31, सध्या इस्रोचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर व्ही नारायणन. तर डॉक्टर व्ही नारायणन हे पहा सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत. आणि हे पण लक्षात ठेवा की मिसाईल मॅन म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 32, जागतिक लोकसंख्या दिवस कोणत्या दिवशी असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 11 जुलै. तर 11 जुलै या दिवशी पहा जागतिक लोकसंख्या दिवस असतो. प्रश्न क्रमांक 33, त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 काठमांडू. तर काठमांडू या ठिकाणी त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे.
प्रश्न क्रमांक 34, भारतातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा चिल्का. तर चिल्का हे पहा भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 35, मलायगिरी हे शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 ओडिसा. तर ओडिसा या राज्यामध्ये पहा मलायगिरी हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक 36, कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 सिल्वर आयोडाईड. तर सिल्वर आयोडाईडचा वापर हा पहा कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक 37, कोणाच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड डफरीन. तर लॉर्ड डफरीन यांच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली होती. प्रश्न क्रमांक 38, दाभोसा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पालघर. तर पालघर या जिल्ह्यामध्ये दाभोसा हा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 39, सेवा सदन ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 रमाबाई रानडे. तर सेवा सदन ही संस्था रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 40, अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधित असलेलं कलम खालीलपैकी कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा 312. तर अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधित असलेले कलम कोणतं आहे? तर ते 312 हे कलम आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताने सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आर्यभट. तर भारताने सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे नाव काय आहे? तर ते आर्यभट असं आहे.